खर्डी गावात अवैध दारूधंद्यांनी डोकं वर काढलेलं असून दारू गल्लोगल्ली, रस्त्याच्या कडेला, टपरीवर एवढंच नाही तर जिथे महिला, मुली, सर्वसामान्य नागरिकांना दररोज जावं लागतंय त्या बँक ऑफ इंडियाच्या शेजारी सुद्धा खुलेआम दारू विकली जात असल्याचं चित्र दिसतंय, असा गंभीर आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. असे आमचे प्रतिनिधी संतोष कांबळे यांच्याकडे दररोज अनेक नागरिक बातमी लावण्यासाठी आग्रह धरत असतात. पोलीस प्रशासनाला जागे करण्यासाठी दररोज बातम्या प्रसिद्ध करा असं नागरिकांमधून बोललं जात आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत दारू विक्री सुरू असल्याचं दिसून येत आहे. नशेत धुंद लोक रस्त्यावरच बसलेले, मा महिलांना, माता भगिनींना, शाळकरी मुलांना दररोजचा त्रास अगदी सहन करावा लागतो आहे आणि हे वास्तव समोर आलं आहे या दारू विक्रीमुळे. ये जा करणाऱ्या नागरिकांना प्रचंड अडचणी येत आहेत. रस्त्यावर गर्दी वाढते, चारचाकी दुचाकी वाहने अडखळत आहेत आणि अनेक वेळा वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याचं नागरिक म्हणत आहेत. एका नशेत असलेल्या व्यक्तीने तिथे दारूचा धंदा रोजचाच आहे, सगळ्यांना माहीत आहे असे आमचे प्रतिनिधी संतोष कांबळे यांच्याशी बोलताना सांगितलंय. मग सवाल असा आहे की गल्लोगल्ली दारू विक्री सुरू असताना, बँकेच्या शेजारी टपरीवर लोकवस्तीत गल्लोगल्ली दारू मिळत असताना, महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असताना पंढरपूर तालुका पोलीस ठाणे नेमकं करतंय काय, असा थेट प्रश्न आता गावकरी विचारत आहेत. खर्डी ग्रामसभेचा दारूबंदीचा ठराव झालेला असतानाही दारू विक्री कशी काय, असा नागरिकांमधून संतप्त सवाल व्यक्त होतोय. पोलीस प्रशासनाने झोपेचं सोंग घेतलेलं आहे असं महिला वर्गातून विचारलं जात आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मद्यधुंद अवस्थेत असणारा खर्डीतीलच एक व्यक्ती कशाप्रकारे कोणत्या ठिकाणी दारू मिळते, जुगार कुठे चालतोय हे उघडपणे सांगतोय. आणि या अवैध दारू विक्रीवर तात्काळ बंदी घालावी, संबंधित टपऱ्या हटवाव्या, दोषींवर कठोर कारवाई करावी, गावात पुन्हा शांतता आणि सुरक्षितता निर्माण करावी. आमचं चॅनेल हा विषय इथेच नक्कीच संपवणार नाही. प्रशासन जागे होणार का? पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पी आय मुजावर साहेब कारवाई करणार का, हे पाहणं गरजेचं आहे.
आता तुम्ही म्हणजे खरेदीतली दारू आहे का ना, बघा
काय? हां. हां.
एक नंबर डुप्लिकेट आहे आणि ती खर्डी गावातली दारू बंद करा.
हां. बर. हां. हां हां. अ,
तुम्ही लय जणांना झालेत.
हां. आणि हां.
ऐका की मी जी कामाला जातो या मी मला मी पाचशे रुपये आणतो माझ्या लेकरा बाळाच्या परपंचाला मी किती तीनशे रुपये देतोय.
हां. हं. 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 हं.
किती तीनशे दोनशे ह्याच्यावर घालवतोय दारू काय की त्या अं, दारूचा.
तीनशे. बर. दा दारूवर. हां.
आणि ऐका की आमच्या जेव्हा ही दोन नंबरवाली जी धंडवाली येते का इस्त्री कापडे घालती ती आमच्या जेव्हा आणि रोज अंडी मटणं घा खाती ती.
हं. हां हां. बर. हं, हं. हं, हं, हं.
आणि आम्ही जी रानात गुरावणी कष्ट करतोय, काबाड कष्ट करून आम्ही त्यांचा परपंच करतोय.
हं. हां.
तुम्हाला आता खरंच सांगतो हा. एक राम्या हो आणि दारूच तुम्हाला सांगू का?
हां.
आ, ती अं, मा- ती अं, बँकेच्या माग काय ते मला काय नाव येत नाही.
बर हां.
ती काय वैब्या, त्याचं नाव आहे, आयला, त्याचं नाव काय मा-
हां. हां.
योगेश पाटील.
ती अं, नाही नाही येण्यार भाऊ.
योगेश पाटील. अरे योगेश पाटील.
बँकेच्या मागे योगेश पाटील आहे.
हां.
आ, ती येण्यार हा वैभव जाधव. हा.
हां.
बबरू.
आ, संतू चंद्रशिवे.
हां.
नाना बोपळे.
हां.
चंद्र अ, संतू भोपळे.
हां हां.
हा.
हां.
राहुल भोपळे.
हां. बर.
बबरू चव्हाण.
हं, हं.
काय माझा असला तर मी काय झाकून ठेवत हा?
बरोबर. हं, हं.
बबरू चव्हाण म्हणजे काय माझा असला तर मी झाकून ठेवत नाही.
हं, हं.
बबरू चव्हाण.
हं, हं.
त्याला धंदा आहे त्याच्या त्या हाय हाय ते आणि जोगार अ, ती अं, जुगार आली तुम्हाला सांगायचं राहिली.
हां.
हा.
हां.
जुगार कुठं आहे तुम्हाला माहिती आहे का?
हां. नाही. नाही.
बँकेच्या मागं पाठीमागं ती औदुंबर अ, कोण आहे औदुंबर?
हं. हं. बर. हां.
रोंगे.
हां.
ते जुगार चालू होतं.
हां, अजून?
आणि ती इन्या इन्या इन्याला आहे बघा धंदा.
हां, अजून?
अवधूत अवधूचा काय विषय नाही.
अजून?
इन्या जाधव.
बरं, अजून?
त्याचा विषय
आणखी?
हा की काय नाही, दंडवली पाक सांगितली ना.
हां हां. म्हणजे खर्डीत एक तीस एक धंदा, तीस बत्तीस धंदा चालू आहे आणि ही पूर्णपणे डुप्लिकेट दारू विकते.
हाय ते शंभर टक्के. डुप्लिकेट विकते ती आणि त्या न- दारू पिणाऱ्या परपंच आणि ही दारू विकते ती, कडक कापडे घालते ती आणि अंडी रोज मटणं खाते ती आमच्या
हम्म. हम्म, हम्म.
अरे दारून काय लेवर बाद होतोय, बाद होतोय.
जेव्हा आम्ही गोरावणे या दारूमुळे आम्ही कावड कष्ट करून त्यांचाच परपंच करतोय दारूवाल्याचा.
अरे अरे लेवर, अरे दारून लेवर बाद होतोय का काय?
लिव्हर बाद होतंय, किडन्या फेल होते त्या. ह्याला कोण पैसे जोखमदार आहे?
हां, भांडणं होते ती का रोज त्या दारूच्या गुत्त्याच्या आसपास?
रोज रोज.
होते ते की होते ते की.
हां. रोज एक दोन भांडणं होते ती, चार भांडणं रोजच्या रोज चालूच आहे.
ते येवया पाटील आहे येवया.
हां.
त्यांना गार्डीची दोन दारू पेत होती.
हां.
गार्डीची आमची पाहुणीच होती.
बरं बरं.
त्या पाहुण्याला काय केलं, पाहुण्यानं दोनशे रुपये सोडलं, वीस रुपयेसाठी त्यानं मारलं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मी म्हणलं हे लगा योगेश पाटील, हे काय आपल्या गावात दंडीशाही तुमची चालत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
खरं आहे की?
हां.
शंभर रुपयाला क्वार्टर आहे.
हां.
हा.
मग ती कितीला विकली जाते?
शंभरला देते ती हो.
पैसे जर समजा एखादी वस्तू शंभरची आहे तर ती दीडशेला मिळते का दोनशेला? डबल विकते ती का पाच दहा रुपये नफ्यावर विकते ही लोक?
आता त्यांचा नफा आहे हो, ते त्यांचा फायदा बघणार मग.
हां. हम्म, हम्म, हम्म.
तिथनं आणते ते सत्तर रुपये नाही इथं शंभरला एक ती.
हम्म. अच्छा, म्हणजे सत्तरला आणून ती शंभरला इथं विकतात आणि अं, दुसऱ्या वेगवेगळ्या म्हणजे डबलच पैसे काढतात.
आणि मग ऐका की, त्याचा जर दारू जर आता तुम्ही समजा दारू विकताय, ऐका की, तुम्ही जर समजा पन्नास आणली, तुम्ही त्याच्यावर सत्तर ऐंशी काढताय हो.
हां. हम्म, हम्म. हां हां. हम्म, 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 हम्म.
हा, मग त्यांना त्यांची हजेरी काढली पाहिजे हो.
हम्म, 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 हम्म.
हा, कशाला पोलीस येते ती?
काय?
हप्ता घेऊन जाते.
अच्छा.
अहो पोलीस कोणाकडनं हप्ता नेत नाही ती. मला विचारा, तुमच्या गावात जर आपल्या खर्डी गावात जर पोलीस आली, हप्ता कोणाकडून का नेले तर मी सांगतो, मी सांगतो मी सांगतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. सगळ्यांकडून हप्ता येतो का? हम्म, हम्म.
हे आपलं गौतम आहे, गौतम चंद्रशिवे, ती नुसतं हप्ते गोळा करायसाठी असतो.
हम्म, हम्म, हम्म. बर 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 बर.
हा, मग कोणाला आहे? आता इसल्या आहे का, इसल्या टपरीवाला, ती काय ऐकते?
हां हां. बर बर. हां हां.
फक्त मावा विकते हो.
बर बर. मावेवर तर कारवाई परवा पोलिसांनी केली असं कळलं पण.
ऐकाय की.